सुरुवात करावी अशी विनंती करते. इथे थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. आज पहिला दिवस जातक कथेचा. सुरुवातीला नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आज आपण पहिली जातक कथा वाचत आहोत. ह्या ज्या जातक कथा आहेत याचा अर्थ असा होतो, जातक म्हणजे जन्मावर आधारित कथा. तर यामध्ये काही सत्यकथा आहेत आणि काही जे बुद्धांचं तत्वज्ञान आहे ते सामान्यपणे सामान्य लोकांना सोप्या भाषेमध्ये समजावं त्या माध्यमातून ह्या कथा रचण्यात आलेल्या आहे. त्याला आपण गोष्टी स्वरूपात, म्हणजे आपण गोष्टी असं लहान मुलांना ज्या पद्धतीने सांगत असतो त्याचप्रमाणे हे गोष्टी स्वरूपात आपल्याला बुद्धांचे जे तत्वज्ञान आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. पहिली कथा आहे अपन्नवग्गो. आता ही जी जातक कथा आहे म्हणजे हे एका भागाचं नाव आहे, ती त्रिपिटक आहे, म्हणजे तीन पिटक आहेत, विनय पिटक, सुत्त पिटक आणि अभिधम्म पिटक. त्यामधील सुत्त पिटक हा भाग आहे आणि सुत्त पिटकामध्ये एकूण 5 विभाग आहेत. जो पाचवा विभाग आहे तो आहे खुद्दक निकाय आणि खुद्दक निकायामध्ये 10वा ग्रंथ आहे. असे एकूण 15 ग्रंथ आहेत. त्यामधील 10वा ग्रंथ आहे जातक कथा. या जातक कथेमधीलच आपण एक कथा घेत आहोत. पहिली कथा आहे अपन्नक जातक. आता ही जी कथा आहे त्रिपिटकामध्ये फक्त दोनच ओळीची थोडक्यात दिलेली आहे. तर याची जी संपूर्ण कथा आहे जातक अट्टकथामधून एक अट्टकथा संग्रह आहे, ग्रंथ आहे. त्या अट्टकथेमध्ये या दोन गाथेचं विश्लेषण म्हणजे या दोन गाथेवर आधारित जी कथा आहे ती निर्मित म्हणजे ती रचण्यात आलेली आहे. आता ही जी कथा आहे ही पालीमधून जरी असली तरीही आपण याचं मराठीमधून जाणून घेणार आहोत. फक्त या सुरुवातीच्या ज्या मेन त्रिपिटक म्हणजे मूळ त्रिपिटक आहे त्यातील दोन कथा आणि जे अट्टकथा आहे त्यामध्ये पूर्णपणे जे पालीमध्ये त्याचं जे विश्लेषण केलेलं आहे कथेच्या माध्यमातून ते आपण संपूर्णपणे पालीमधून न वाचता फक्त ज्या मेन कथा गाथा आहेत दोन त्या वाचणार आहोत आणि बाकीचं सर्व मराठीमधून वाचणार आहोत. आता ह्या ज्या जातक कथा आहेत सर्वात प्रथम जे भाषांतर केलेलं आहे पालीमधून ते इंग्लिशमध्ये किंवा याचं जे संकलन केलेलं आहे अट्टकथेचं, तर ते व्ही फॉसबॉल जे जर्मन विद्वान होते त्यांनी केलेलं आहे. आणि याचं रोमन अक्षरामध्ये म्हणजे जी आपली इंग्लिश भाषा आहे त्याची लिपी जी रोमन आहे त्या रोमन लिपीमध्ये सिंहली लिपीमधून त्यांनी लिप्यांतर केल्यानंतर इंग्लिश भाषेमध्ये भाषांतर केलं आणि त्यांनी ते भाषांतर सिंहली जे ताडपत्र आहेत आणि ते 1877 साली म्हणजे 1877 साली त्यांनी याचं भाषांतर इंग्लिशमध्ये केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो ठेवा आहे हा पाश्चिमात्य विचारवंतांना हा उपलब्ध झालेला आहे इंग्लिश भाषेमध्ये.
तेच आपण आपल्याला हे जे मराठी भाषांतर दिसतं ते आदरणीय सन्माननीय धर्मानंद कोसंबी यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच भाषांतराचा आपण इथं उपयोग किंवा सहारा इथं आपण घेत आहोत. तर मी सुरुवात करतोय वाचनाला. अपन्नकम ठानमेके द्वितीयं आहु तक्किका एतदय्याय मेधावी तं गण्हे यदपन्नकंती. या गाथेचा जो अर्थ आहे, कथा सांगितल्यानंतर तो आपल्याला समजेलच की या गाथेचा नेमकं काय अर्थ आहे. तर मी मराठीमधून वाचायला सुरुवात करतो. याचं शीर्षक त्यांनी दिलेलं आहे, हातचे सोडून परत्याच्या पाठीमागे लागू नये. म्हणजे जे आपल्या हातात आहे ते सोडून दुसऱ्याच्या पाठीमागे लागू नये. प्राचीन काळी वाराणसी नगरात ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत होता. त्यावेळी बोधिसत्व एका मोठ्या सावकाराच्या घरात म्हणजेच कुळात जन्माला आला होता आणि तो जन्माला येऊन वयात आलेला होता, म्हणजे त्याचं वय मोठं झालेलं होतं. आणि तो वयात आल्यानंतर 500 गाड्या बरोबर घेऊन, म्हणजे ज्या 500 बैलगाड्या आहेत ते घेऊन तो परदेशी व्यापाराला जात असे. म्हणजे त्याचा नित्य नियमाने क्रम होता. आपण याचं रेकॉर्डिंग पण करत आहोत, हे सर्व युट्यूब लाईव्ह आहे, नंतर म्हणजे आपण हे ऐकू शकता. व्यापाराला जात असे. तो कधी पूर्व दिशेला जाईल आणि कधी कधी पश्चिम दिशेला जाईल. तो चारही दिशेला आपला व्यापार करत असे. एका वर्षी पावसाळा संपल्यावर आमच्या म्हणजे बोधिसत्वाने परदेशी जाण्याची सर्व सिद्धता केली. म्हणजे पावसाळा संपला आणि आता आपल्याला व्यापाराला जायचं आहे याची सर्व त्याने तयारी केली. त्याच वेळी दुसरा एक व्यापारी आपले 500 गाड्या घेऊन त्याच रस्त्याने जाण्यास तयार झाला होता. त्याला बोधिसत्व म्हणाला. म्हणजे बोधिसत्वाला माहिती झालं की हा जो एक व्यापारी आहे त्याच दिशेने व्यापार करण्यासाठी जात आहे आपल्या 500 गाड्या घेऊन, आणि हा बोधिसत्व ही त्याच दिशेने जात होता. मग बोधिसत्व त्याला म्हणाला, मित्रा, आम्ही दोघे जर एकदम एकाच मार्गाने गेलो तर आमच्या बैलांना वैरण मिळण्यास अडचण येईल, आमच्या माणसांनाही शाकभाजी बरोबर मिळणार नाही, म्हणजे जेवण आहे ते बरोबर मिळणार नाही. तेव्हा आमच्यापैकी एकाने पुढे जावे व दुसऱ्याने 8-15 दिवसांनी मागाहून जावे हे बरे होईल. तो दुसरा व्यापारी म्हणाला, मित्रा, असे जर असेल तर मीच अगोदर जातो, कारण मी सर्व तयारी केली आहे. आता तेथे वाट पाहत बसणे मला योग्य वाटत नाही.
बोधिसत्वाला ही गोष्ट पसंत पडली. बोधिसत्वाने होकार दिला की ठीक आहे, तुम्ही जा माझ्या अगोदर. त्या व्यापाऱ्याने पुढे जावे व बोधिसत्वाने 15 दिवसांनी त्याच्या मागाहून जावे असा बेत ठरला. तेव्हा तो व्यापारी आपल्या नोकरास म्हणाला, गडे हो, आजच्या आज आपण सर्व प्रवासाला निघूया. पुढे जाण्यामुळे आम्हाला पुष्कळ फायदा होणार आहे. आपल्या बैलांना चारा पाणी यथेच्छ मिळणार आहे व आपल्या मालाला, कारण आपण सर्वात प्रथम जात असल्यामुळे दुप्पट किंमत मिळणार आहे. पण बोधिसत्वाच्या अनुयायांना हा बेत काही आवडला नाही. ते आपल्या बोधिसत्वाला म्हणाले, तुम्ही हे चुकीचे केले, हे सर्व वाईट केले, कारण आपली सर्व तयारी त्याच्या अगोदर झालेली आहे आणि तुम्ही त्या व्यापाऱ्याला जाण्यास अनुमती दिली आहे. आम्ही जर त्याला न कळविता मुकाट्याने म्हणजे चोरी म्हणजे मुकाट्याने लपून जर पुढे गेलो तर आपल्या मालाला त्याच्या मालापेक्षा चांगला भाव मिळेल आणि आपल्या पदरात खूप पुष्कळ नफा मिळेल. बोधिसत्व म्हणाला, तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली नसती. मी जर त्याला न कळत पुढे जाण्यास निघालो असतो तर त्याला माझा फार राग आला असता व त्यामुळे आम्हा दोघांमध्ये भयंकर स्पर्धा जुंपली असती. आता पुढे जाण्यास विशेष फायदा नाही असे तुम्हास वाटत असेल, परंतु हे देखील ठीक नाही, कारण त्या पाठीमागे कारण दडलेलं आहे. मी त्याला पुढे का पाठवले? कारण पावसाळ्यामुळे नादुरुस्त झालेले रस्ते पुढे जाताना त्याला दुरुस्त करावे लागतील. नदीपार जाण्यासाठी त्याला उतार शोधून काढावे लागेल व जंगलात झरे किंवा विहीर बुजून गेल्या असतील तर त्याला अगोदर साफसफाई करावी लागेल. जर त्याच्या मालाला चांगली किंमत आली तर एकदा भाव ठरल्यामुळे आपल्याही मालाला तीच किंमत मिळेल आणि त्याच भावाने आपलाही माल विकता येईल. एकंदरीत तो पुढे गेला असता आपल्यालाच फायदा होणार आहे. तो पुढे गेल्याने कुठलेही आपल्याला नुकसान होणार नाही. त्यावेळी जम्बूद्वीपामध्ये 5 प्रकारची अरण्य असत. त्या अरण्यात चोरांची वस्ती असे, म्हणजे जिथे चोरांची वस्ती असे त्याला चोर कातार असे म्हणत असत. ज्या अरण्यात हिंस्र पशुची वस्ती असे त्याला व्यालकातार म्हणत असत. आणि ज्या ठिकाणी पाण्याला देखील पाणी मिळत नसे त्याला निरुदक कांतार म्हणत असत. आणि जिथे यक्ष राक्षसादिकांची रहदारी असे किंवा यक्ष राक्षस जिथं असत, यक्ष राक्षस म्हणजे जे प्राणी म्हणजे मनुष्याला जे खातात, त्याला यक्ष राक्षस इथं म्हटले गेलेले आहे. त्याला अमनुष्य कांतार असे म्हणत, कारण ते फक्त मनुष्यांनाच खात असत म्हणून त्याला अमनुष्य कांतार असे म्हणत असत. आणि ज्या ठिकाणी अन्न सामग्री मिळण्याची मारामार पडे त्याला अल्पभक्ष कांतार असे म्हणत असत. बोधिसत्वाच्या मार्गाने जे मोठे जंगल होते तेथे पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे आणि यक्षाची वस्ती असल्यामुळे त्याला निरुग कांतार आणि अमनुष्य कांतार असे म्हणत असत. म्हणजे हे ज्या जंगलाने जाणार होते तो जंगल दुष्काळग्रस्त होता, म्हणजे तिथं पाणी उपलब्ध न होणे आणि त्याच जंगलामध्ये पुढे यक्ष राहत असत, मनुष्याचे मांस भक्षण करत असत. बोधिसत्वाच्या साथीदाराने आपल्या लोकांसह या जंगलाजवळ आल्यावर पाण्याची मोठमोठाली मडकी भरून गाळ्यावर चढविली आणि तो जंगलातून पार जाऊ लागला. वारा पुढच्या बाजूला असल्यामुळे आपणाला धुळीची बाधा होऊ नये या हेतूने त्या व्यापाऱ्याने आपली गाडी सर्वांपुढे चालवली होती. म्हणजे जो व्यापारी होता, जो बोधिसत्वाच्या अगोदर जाणार होता, त्याने काय केलं की आपली गाडी सर्वांच्या पुढे त्याने चालवली. एक दोन दिवसाच्या रस्त्यावर गेल्यानंतर उलट दिशेने एक व्यापारी सफेद बैलाच्या गाडीत बसून आपल्या नोकरासह येत असलेला त्याच्या पाहण्यात आला. त्या व्यापाऱ्याने त्याच्या नोकरांनी स्नान गळ्यात कमळाच्या माळा घातल्या होत्या. त्याला पाहून वाराणसीहून निघालेला तो व्यापारी उभा राहिला. का उभा राहिला? कारण त्याने बघितलं की हे जे जंगल आहे हे दुष्काळग्रस्त जंगल आहे, इथे पाणी मिळत नाही आणि हा उलट्या दिशेने येणारा जो दुसरा व्यापारी आहे तो तर गळ्यामध्ये ज्या कमळाच्या माळा आहे त्या घेऊन येत आहे आणि त्याचे जे बैलाचे पाय आहेत, गाडीचे पाय आहेत ते सर्व चिखलाने भरलेले आहेत. आणि तो हे बघून खाली उतरून जो दुसरा येणारा व्यापारी होता त्याच्याजवळ गेला आणि जवळ जाऊन त्याला विचारले, तू कुठल्या बाजूने येत आहे? तर जो वाराणसीहून येणारा दुसरा साथी होता, सार्थवाह होता, तो आला आणि त्याने त्याला सांगितले की मी या उलट्या दिशेने येत आहे, कारण त्या दिशेने मी आत्ताच माझा जो व्यापार आहे तो व्यापार करून येत आहे. मग तो म्हणाला ठीक आहे, पण आपल्या ह्या मागून येणाऱ्या गाड्यांवर मोठमोठाली मडकी दिसतायत, ती कोणत्या पदार्थाने भरली आहे? सार्थवाह म्हणाला, हे जंगल निरुजक आहे असे आमच्या ऐकण्यात आल्यामुळे आम्ही मडकी पाण्याने भरून बरोबर घेतली आहे. म्हणजे हा जो बोधिसत्वा बरोबर व्यापारी होता तो एका दिशेने येत होता आणि त्याच्या विरुद्ध दिशेने दुसरा एक व्यापारी येत होता. जर तो दुसरा व्यापारी आहे जो बोधिसत्वाच्या अगोदर व्यापारी होता, त्याला त्याने सांगितले की हे तुम्ही भांडे कशासाठी भरलेले आहेत? तर तो बोधिसत्वाचा जो अगोदर येणारा व्यापारी होता त्याचा सार्थवाह म्हणाला की आम्ही हे सर्व भांडे पाण्याने जात आहोत.
भरून घेतली आहेत. आणि जो विरुद्ध दिशेने गृहस्थ आला होता तो मोठ्याने हसून म्हणाला की वा, हे काहीतरी भलतेच तुमच्या ऐकण्यात आले. पलीकडे ती हिरवीगार झाडे दिसते की नाही? तेथे तुडुंब भरलेला एक मोठा तलाव आहे. त्या भागात बारमाही पाऊस पडत असल्यामुळे पाण्याची टंचाई अशी कधीच पडत नाही. नुकताच तेथे पाऊस पडल्यामुळे आमच्या गाड्यांची चाके चिखलाने भरून गेली आहेत. ती पहा, आमचे बैल भिजून गेले आहेत आणि पावसाच्या झडीने भिजलेली आमची वस्त्रे अद्याप वाळून गेली नाही. आपण ही पाण्याची भांडी गाड्यावर लादून बैलांना विनाकारण त्रास देत आहात. बरे, आता उशीर झाला. सहजासहजी गाठ पडल्यामुळे आपला परिचय पडला. पुढे कधी गाठ पडली तर ओळख देख असू द्या म्हणजे झाले.
सरांचा आवाज गेला आणि व्हिडिओ पण.
येस, हो आला आला, हो आला आला. सार्थवाह म्हणाला, हे काय विचारता? बाकीच्यांनी आपला आवाज म्यूट करावा. धन्यवाद. सुरुवातीची थोडक्यात स्टोरी अशी घेऊ की जो विरुद्ध दिशेने व्यापारी असतो तो व्यापारी बोधिसत्वाकडून येणारा जो व्यापारी असतो त्याला सांगतो की त्या दिशेने खूप पाऊस पडलेला आहे आणि तिथून आम्ही सर्व म्हणजे बघा आमच्या गाडं बैल जे बैलाचे पाय आहेत किंवा जे गाडीचे पाय आहेत ते सर्व पाण्याने भरलेले आहेत, कारण तिकडे खूप मोठा पाऊस झालेला आहे, असे त्या व्यापाऱ्याला सांगतो. आणि त्या व्यापाऱ्याला सांगितल्यानंतर तो दुसरा जो व्यापारी आहे तो सार्थवाह म्हणाला, हे काय विचारता, आपण या बाजूने आलात म्हणून आमचा फार फायदा झाला. दंतकथांवर विश्वास ठेवून आम्ही आमच्या गाड्यांवर हे पाण्याचे ओझे लादून नेत होतो, पण आता त्यांची जरुरी राहिली नाही. नमस्कार, अशीच मेहरबानी आपण राहू द्या. कारण ज्या दुसरा व्यापारी जो आलेला होता त्यांनी सांगितलं की तिकडे समोर पाणी आहे, तुम्ही हे कशाला एवढं मोठं मोठं पाण्याचं जे ओझं आहे लादून जात आहात. तर तो म्हणतो की तुम्ही जी आम्हाला माहिती दिली ती खूप छान आणि चांगली माहिती दिलेली आहे, आमच्यावर अशीच आपण मेहरबानी करत राहा.
तो गृहस्थ आपल्या नोकरासह तेथून निघून गेल्यावर सार्थवाहाने मडक्यातील पाणी फेकून देण्यास लावले व ती मडकी तेथेच टाकली. आता बैलाचे ओझे हलके झाल्यामुळे गाड्या त्वरेने चालल्या होत्या, परंतु सारा दिवस मार्गक्रमण केल्यावर देखील पाण्याचा पत्ता लागेना. तेव्हा यक्षांनी आपणाला आणि आपल्या लोकांना फसवले आहे आणि फसवून अशी युक्ती त्याने लढवली असली पाहिजे, ही गोष्ट त्या सार्थवाहाला लक्षात आली. पण चोर पळून गेल्यावर सावध सावध म्हणून ओरडण्यात काय फायदा किंवा दिवा विझल्यावर तेल घालून काय उपयोग, या म्हणीप्रमाणे संग्रही असलेले पाणी कधीच जमिनीत मुरून गेले होते. त्या सार्थवाहाच्या तांड्यातील सर्व लोक हताश होऊन गेले <clears throat> आणि बैलांना मोकळे सोडून गाड्या वर्तुळाकार रचून आपापल्या गाडीखाली शोकमग्न होऊन बसले. तेव्हा त्याच्या अंगी त्राण राहिले नाही अशी त्या धूर्त यक्षाची पक्की खात्री झाली. तेव्हा त्या तांड्यांवर तो तुटून पडला व आपल्या अनुयांना म्हणाला, गळे हो, माझी युक्ती सिद्धीला जाणार नाही असे तुम्हाला वाटले होते, परंतु तो सार्थवाह हातचे सोडून परत्याच्या पाठी लागणारा असल्यामुळे माझा पाय त्यावर बिनचूक पडला. आज तुम्ही यथेच्छ भोजन करा, अशी पर्वणी पुन्हा येईल की नाही याची मला शंकाच आहे. गाड्यातील सामान सुमान आणि गाड्या तेथेच टाकून देऊन यक्षांनी सर्व बैलांना आणि माणसांना खाऊन टाकले आणि मोठ्या हर्षाने नाचत उडत.
पवार सर, तुमचा माईक बंद झालेला आहे.
हो, गाड्यातील सामान सुमान आणि गाड्या तेथेच टाकून देऊन यक्षांनी सर्व बैलांना आणि माणसांना खाऊन टाकले आणि मोठ्या हर्षाने नाचत उडत ते आपल्या निवासस्थानाला गेले. त्या मूर्ख सार्थवाहाला वाराणसीहून निघून पंधरवडा झाल्यावर बोधिसत्व आपल्या नोकरासह वाराणसीहून निघून अनुक्रमे प्रवास करीत करीत त्या जंगलाजवळ आला. तेथे आपल्या सगळ्या लोकांना एकत्र जमवून तो म्हणाला, गळे हो, हे निरुद्ध कांतार असून अमनुष्य कांतारही आहे, तेव्हा तेथे आम्ही मोठ्या सावधपणाने वागले पाहिजे. जर वाटेत तुम्हाला कोणी भलतेच फळ मूळ दाखवील तर ते तुम्ही खाता कामा नये. अपरिचित शाकभाजीचा तुम्ही आपल्या अन्नात उपयोग करता कामा नये किंवा अन्य कोणतीही विशेष गोष्ट घडून आली तरी ती ताबडतोब मला सांगितल्या वाचून राहता कामा नये. बोधिसत्वाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे त्या सर्वांनी कबूल केले. बोधिसत्व अत्यंत व्यवहार निपुण असल्यामुळे आपल्या हितहिताचे ज्ञान त्याला विशेष आहे असे जाणून त्यांनी आपला भरीभार त्यावर सोपविला.
त्या मुख्य सार्थवाहाला आणि त्याच्या अनुयायांना दुर्बळ करून मारून खाल्ल्यापासून यक्षांना मनुष्य मांसाची विशेष गोडी लागली होती. पूर्वीप्रमाणे त्यांनी आपले स्वरूप पालटून ते बोधिसत्वाच्या लोकांपुढे आले आणि जवळ पाण्याचा तलाव आहे इत्यादी वर्तमान त्यांनी सांगितले. म्हणजे जेच अगोदरच्या व्यापाऱ्याला माहिती दिली होती तीच माहिती या बोधिसत्वाच्या लोकांना ते यक्ष द्यायला लागले. बोधिसत्व सर्वांच्या मागल्या गाडीवर बसून चालला होता. पुढे चाललेले त्याचे नोकर धावत धावत येऊन त्याला म्हणाले, धनी साहेब, आताच हा एक व्यापारी दुसऱ्या बाजूने आपल्या नोकर चाकरासह येत आहे. त्या सर्व लोकांच्या गळ्यात कमळाच्या माळा आहेत आणि त्यांच्या गाड्यांची चाके चिखलाने भरलेली आहेत. ते सांगतात की पलीकडे जे हिरवेगार अरण्य दिसते तेथे एक तलाव आहे व त्या भागात बारमाही पाऊस पडत असतो. तेव्हा आम्ही ही पाण्याची भांडी वाहून नेण्यापेक्षा येथेच टाकून दिल्यास आपल्या बैलाचे ओझे कमी होईल व त्या तलावाजवळ आम्ही लवकरच पोहोचू. बोधिसत्व म्हणाला, गडे हो, तुम्ही माझ्या हुकुमाबाहेर चालू नका. पाण्याचा थेंब देखील फुकट खर्च होऊ देऊ नका. आता जवळ पाऊस पडत आहे असे तुम्ही म्हणता, पण पावसाची हवा एकाच्या तरी अंगाला लागली आहे काय? किंवा आकाशामध्ये एकतरी ढग दिसते आहे काय? ते म्हणाले, आम्हाला ढग तर दिसत नाही आणि विजेचा कडकडाट सुद्धा ऐकू येत नाही किंवा आम्हाला थंड हवाही लागत नाही. परंतु ज्या अर्थी तो स्तब्ध गृहस्थ आणि त्याची इतकी नोकर चाकर मोठा तलाव असल्याचे सांगत आहेत, एवढेच नव्हे तर त्यापैकी पुष्कळांच्या गळ्यामध्ये कमळाच्या माळा आहेत. त्या अर्थी त्यांच्यावर विश्वास ठेवण्यास हरकत नाही. बोधिसत्व म्हणाला, पण विश्वास ठेवण्याची एवढी घाई का करावी? आणखी एका योजनाच्या अंतरावर तलाव आहे असे जर तो गृहस्थ सांगत असेल तर आपण तेथे जाऊन हे पाणी फेकून देऊ व पुढे जरूर वाटल्यास त्या तलावाचे पाणी भांड्यात भरून घेऊ. आजचा दिवस बैलांना थोडा त्रास पडला तरी काहीही आपल्याला हरकत नाही. बोधिसत्वाच्या हुकुमाप्रमाणे त्याच्या लोकांनी पाणी बाहेर फेकले नाही. त्या सभ्य पुरुष वेशधारी यक्षाने पुष्कळ आग्रह केला, परंतु त्या लोकांची बोधिसत्वावरील श्रद्धा ढळली नाही. तेथून दुसऱ्या मुक्कामावर गेल्यावर सामानाने लादलेल्या 500 गाड्या इतरत्र पडलेल्या दिसल्या. तसेच बैलांचे व माणसांचे अस्थिपंजर त्यांना आढळले, म्हणजे हाडकं आणि सापळा शरीराचा आढळला. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, गडे हो, पहा, हा आमचा मूर्ख सार्थवाहक आपल्या लोकांसह नाश पावला. आपल्या जवळील पाणी नवीन पाणी सापडल्या वाचून याने जर फेकून दिले नसते तर हा आपल्या लोकांसह यक्षाच्या भक्ष्यस्थानी पडला नसता. म्हणजेच हातचे सोडून परत्याच्या पाठी लागणाऱ्यांची ही अशीच गत होत असते. त्या गाडीवरील बहुमोल सामान सुमान आपल्या गाड्यांवर घालून आणि आपल्या गाड्यांवरील अल्पमोल म्हणजे कमी किमतीचे वस्तू तेथेच टाकून बोधिसत्व आपल्या लोकांसह सुखरूपपणे त्या कांतार प्रदेशातून बाहेर पडला व तेथे मोठा फायदा मिळून पुन्हा सुरक्षितपणे आपल्या गावी वाराणसीला आला. ही इथं कथा संपलेली आहे. म्हणजे याचा असा अर्थ होतो, त्या कथेचा असा अर्थ दिलेला आहे की जे म्हणजे जे मूर्ख लोक असतात ते आपला जो नाश आहे ते करून घेतात आणि जे समजदार, जे सुज्ञ असतात ते आपल्या कुशल कर्माने चांगलं जे फळ आहे ते मिळवतात. इथं ही कथा संपली. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय सर.
जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू.
कथा सगळ्यांना समजलेली आहे का?
होय होय मॅडम, समजली आहे. खूप सोपी कथा आहे.
या कथेबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते सरांना विचारू शकता. तुम्हाला काही याच्याबद्दल आणखी माहिती घ्यायची असेल तर विचारू शकता.
खूप
कुणाला काही प्रश्न आहेत का?
हा मॅडम.
हा, ज्यांना प्रश्न असेल त्यांनी माईक ओपन करून विचारा.
हा ताई.
हा, कोण नाव सांगायचं आपलं आणि मग विचारायचं.
जय भीम. जय भीम, नमो बुद्धाय.
हा.
मी सुरेखा शशिकांत सावंत, भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका.
हा. हा.
आणि मला असा प्रश्न आहे की ही जातक कथा किती नंबरची आहे?
बोला ताई.
फर्स्ट नंबर, पहिलाच नंबर.
ही जातक कथा किती नंबरची आहे?
अच्छा.
पहिला नंबर.
सुरुवातीचीच आहे. बोला.
हा, मग जातक कथा म्हणजे जातक कथेचं नाव काय आहे या गोष्टीचं?
अपन्नक जातक.
अच्छा, thank you, धन्यवाद.
आणखीन काही प्रश्न आहेत का कोणाला?
तर अशा पद्धतीने ही कथा आहे, खूप छान. म्हणजे आता ही फक्त पहिलीच कथा आहे. ही अशी कथा आपण सर्वांना म्हणजे ज्यांची इच्छा आहे ते सर्व वाचणार आहेत, याची लिस्ट आपण पाठवणार आहोत.
सर. सर.
हो हो, बोला सर. येस,
अजून कोणाला काही प्रश्न आहेत का?
हा येस, बोला सर.
परत मग
येस.
हा सर, मी
आपण हा बोला, नाव काय?
सर मी सर.
हा
हा, मी सुनील
सुनील शिंदे.
हा, बोला बोला.
शिंदे.
हो हो.
आपण कथा वाचल्यानंतर शेवट दोन ओळी आहेत बरं का.
हा बोला,
हम्म
प्रत्यक्ष आर्य वदती स्थान दुजे तर्की कास आवडते, जाणोनी या तत्व सुज्ञे सोडू नये कुशल कर्म जे घडते.
हम्म हम्म.
तर हे संस्कृत मध्ये आहे का सर हे वाक्य?
परत सांगा तुम्ही.
नाही नाही, ती नाही, संस्कृतमध्ये नाही आहे ते, आपली ही आहे,
प्रत्यक्ष
आपली आजची जी कथा आहे त्याबद्दल तुम्हाला काही शंका किंवा
मराठीच आहे ती गाथा.
नाही, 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 आपल्या कथेच्या शेवटी लिहिलेलं आहे सर, मॅडम.
प्रश्न आहेत का? हा
आपली कथा संपल्यानंतर दोन वाक्य आहेत.
हो हो, येस
हा,
मॅम, बरोबर आहे. हा येस, बोला बोला. येस.
आपली कथा संपल्यानंतर दोन वाक्य आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, हा बोला.
प्रत्यक्ष आर्य वदती स्थान दुजे ताकी कास आवडते, आणि तत्व सुने कुशल कर्म जे घडते.
नाही, ती आपली ही संस्कृत नाही आहे ती कथा. जशा प्रकारे अभंग आहे मराठीमध्ये, तर ते अभंग टाईप त्यांनी ती केलेली आहे, तयार केलेली आहे.
हा हा हा
मराठीच आहे पण ते अभंग ची भाषा वापरलेली आहे.
बघा शिंदे गुरुजी ऐका,
2 नंबरची कथा आहे.
हम्म.
हा.
आपण पाली जातक कथाचं वाचन करत आहोत. आपल्याला जास्तीत जास्त जातक कथा ह्या अट्टकथामध्ये ह्या जातक कथा आहे, सुत्त निपातामध्ये आहे, विनय पिटकात सुद्धा आहे. जातक मगाशी सांगितलेलं आहे की जन्माबाबतच्या कथा. आता हा कोणाचा जन्म? मानवाच्या मनात येणाऱ्या विकारांचा जन्म पुन्हा पुन्हा होत असतो. त्या विकारांवर मात करण्यासाठी एक बोधप्रद अशा या कथा सांगितलेल्या आहेत. आता सरांनी जे कथा सांगितलं, हात सोडून पळत्याच्या मागे धावणे, ह्या कथा आपल्या थोड्याफार फरकाने रोजच्या जीवनात नित्य अनुभवायला मिळतात. आता या ठिकाणी जो पहिला व्यापारी होता त्याच्याजवळ विपुल धन संपदा होती, पाणी होतं. थोडीशी जर त्याने कळ काढली असती दुसऱ्यावर विसंबून राहायला नसतं. त्याने काय विचार केला की नाही, हा सांगतोय खरं आहे, पण लोक आधी जे काय सांगतायत हे त्याने दुर्लक्ष केलं. अफवांवर विश्वास ठेवू नका. या कथेत मुख्य काय शिकायचं आहे की कुणीही काय सांगेल, ज्या ठिकाणी तुम्हाला काही माहिती नाही अशा ठिकाणी गेल्यावर पूर्वीच्या लोकांचा अनुभव तुम्हाला जो सांगितला असेल त्याच्यावर विश्वास ठेवा, अनोळखी व्यक्तीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. त्या व्यापाऱ्याने काय केलं, तो अनोळखी आहे, तिथे त्याला माहिती आहे नरभास मांसभक्षक यक्ष राहतात, तरीही त्याने ती कसे दिसतात हे कुणाला माहित नाही. नरभास मनुष्य आहे म्हटलं मनुष्यासारखा दिसणार आहे, त्यात काही फरक नाहीये. आणि मग असं असताना ते अनोळखी व्यक्तीवर त्याने पूर्ण विश्वास ठेवला. त्याने सांगितलं इथे पाणी आहे, परंतु त्याने विचार नाही केला जर पाणी असेल तर पाण्याचा थंडावा लागला पाहिजे, वाळवंटात उष्णता असते आणि ती उष्णता लागत असतानाही त्याने तो विचार केला नाही आणि त्यामुळे त्याने जे स्वतःच पाणी होतं ते सुद्धा ओतून टाकलं. आपल्याला कधी कधी प्रवासात जाताना अनेक वेळा अशी परिस्थिती येते की चला आता उतरायचंय स्टेशनला, एक दोन स्टेशन.